नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर उदागे. आज आलेलो आहेत आपण कांतीलाल भाऊ मापारी यांच्या शेतामध्ये. त्यांचं गाव आहे राळेगण सिद्धी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर कांतीलाल भाऊ मापारी यांनी त्यांच्या शेतात एक आगळं वेगळं वाण, त्यांच्या गावामध्ये जे इतर वाण चालतात त्यापेक्षा त्यांनी US agree सीड्सवर विश्वास ठेवून एक 7711 हे वाण पेरणी केलेलं आहे. तर पेरणी करून आज 40 दिवस झालेले आहेत. तर आज महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आपण कांतीलाल भाऊ यांच्याकडूनच जाणून घेणार आहे ह्या बाजरीबद्दल त्यांचं काय मत आहे बुवा, आज मी तिला काय मत आहे. तर कांतीलाल भाऊ, तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना सांगा की बुवा तुम्हाला ह्या बाजरीबद्दल काय वाटलं.
नमस्कार. ही बाजरी पेरली मी साहेबांनी सांगितल्यावरून. मी पहिलं नरची पेरत होतो, पण यांनी मला सांगितलं का बा आपण एक एक व्हरायटी चेंज म्हणून बघा काय वाटतं त्याच्यात. पण ही बाजरी पेरल्याच्या नंतर मला असा अनुभव आलं का एका बाजरीच्या ताटाला साधारण एक 10 ऊसाच्या पानापेक्षा रुंद पानं असून एकदम व्यवस्थित अशी बाजरी आहे. तर तिचं उत्पन्नसुद्धा चांगलं निघेल असं वाटतं. मी साधारण आता आमच्या इथं भरपूर आहेत, तर अशी बाजरी जवळपास कोणाकच नाही, म्हणजे कोणाचीच नाही.
तर कांतीलाल भाऊनी खूप चांगली माहिती दिली, खूप चांगला संदेश इतरही शेतकरी वर्गाला दिला.
त्या पद्धतीत बाजरी आली आहे.
तर आज आपण पाहतोय 40 दिवसाचा प्लॉट आहे, एकसारखा प्लॉट आहे आणि फुटवे बी कांतीलाल भाऊ म्हणताय की याला 10 ते 12 फुटवे आहेत आणि मक्याच्या पानापेक्षाही चांगलं पान आहे, ऊसाच्या पानासारखं पान दिसतंय म्हणताय, एकसारखं हिरवगार शेत आहे.
एक एक आहे.
आणि अजून एक आपण तीन अवस्था असतात, एक तर उगवण आणि त्यानंतर चूड आणि त्यानंतर असते एक कणीस पडण्याची एक अवस्था आणि कणीस अवस्था. तर आपण कणीस पडल्यानंतरही कांतीलाल भाऊच्या शेतात येणार आहेत आणि तुम्हाला या आगळ्या वेगळ्या जातीबद्दल आपण नेहमी सांगत राहणार आहेत. धन्यवाद.